पाट्यावर वाटलेलं हे खोबऱ्याचं वाटण आणि मस्त रटरटीत उकळत असलेला हा तरीदार मटणाचा रस्सा. अगदी हाताच्या बोटावर मोजता येईल इतकंच साहित्य वापरून आजची रेसिपी बनवलेली आहे. कारण बऱ्याच जणांचा असा समज असतो की चिकन मटनमध्ये खूप सारे मसाले वापरले किंवा खूप जास्ती मॅरिनेट करून ठेवलं तरच चवीला अप्रतिम होतं. पण तुम्ही आजची रेसिपी बघाल तर मी मटण अजिबात मॅरिनेट केलेलं नाही, शिवाय साहित्यसुद्धा कमी वापरलेलं आहे, तरीसुद्धा अप्रतिम झालेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा.
तुम्हाला माहिती आहे का, चिकन मटन मॅरिनेट न करता सुद्धा आपण अप्रतिम चवीचं बनवू शकतो. बऱ्याच लोकांना असं वाटतं की चिकन मटनमध्ये भरपूर सारे मसाले वापरले, खूप सारे साहित्य घातलं, मॅरिनेट करत ठेवलं 2 तास 3 तास रात्रभर आणि मग मसाला त्यामध्ये मुरला ना की चव अप्रतिम होते. पण असं अजिबात नाही. आजचं मटन मी अजिबात मॅरिनेट केलेलं नाही, कारण वेळच नव्हता. मग अशा वेळेस आपण काय करायचं, तर काही बेसिक गोष्टी असतात त्या फॉलो करायच्या असतात. तर आज मटण अप्रतिम झालेलं आहे, ते सुद्धा मॅरिनेशन न करता, कारण एकतर खोबरं जे आहे ते मी पाट्यावर वाटलेलं आहे, त्यामुळे चव तर अप्रतिम आलेलीच आहे, पण एक स्पेशल मसालासुद्धा वापरलेला आहे. तर तो मसाला कोणता वापरलेला आहे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे बघायचं आहे. अगदी हाताच्या बोटावर मोजता येईल इतकं साहित्य वापरून आजची रेसिपी मस्त झालेली आहे, त्यामुळे व्हिडिओला आताच लाईक करून ठेवा. सुरू करूया.
तर 1 किलो मटण घेतलेलं आहे. मटण स्वच्छ धुवून घ्यायचं आणि सगळं पाणी निथळून एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये घरातला साठवणीचा मसाला मी 2 चमचे लाल मालवणी मसाला घालून घेणार आहे. आता हे मटण आपल्याला मॅरिनेट करायचे नाही किंवा खूप सारे साहित्यसुद्धा मी आजच्या रेसिपीमध्ये वापरणार नाही, पण काही बेसिक गोष्टी आहेत त्या फक्त फॉलो करायच्या आहेत, म्हणजे तुम्हीसुद्धा विदाऊट मॅरिनेशन चिकन मटण अगदी चांगलं बनवू शकता. फक्त हळद आणि मसाला लावून हे मटण आपल्याला फोडणी होईपर्यंत मुरत ठेवायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाची आहे ते म्हणजे फोडणी. फोडणीसाठी कांदा आणि टोमॅटो मी एकत्रच घालून घेणार आहे. आता कांदा आणि टोमॅटो आपल्याला खूप लालसर किंवा खूप मऊसूद होईपर्यंत परतवायचं नाही आहे. 1 ते 2 मिनिटच आपल्याला कांदा टोमॅटो तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. कारण काय होतं, कांदा टोमॅटो आपण सुरुवातीलाच लालसर किंवा सोनेरी रंगावर भाजला ना तर तो शेवटपर्यंत खूप ओव्हरकुक होतो आणि मग त्याचा फ्लेवर निघून जातो. म्हणून 2 ते 3 मिनिट परतवून झालं ना की मग यामध्ये आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट घालून घ्यायची आणि ही सुद्धा अगदी 2 ते 3 मिनिटच परतवून घ्यायची आहे, कारण शेवटपर्यंत नंतर पुन्हा ती सुद्धा ओव्हरकुक होते, त्यामुळे लालसर करायची गरज नाही. 2 ते 3 मिनिट परतवून झाली की मग पुन्हा साठवणीचा मसाला मी लाल मालवणी मसाला 2 चमचे पुन्हा घालून घेणार आहे. आणि आजच्या रेसिपीमध्ये स्पेशल मसाला आहे तो म्हणजे थोरात यांचा संडे स्पेशल मसाला आणि गरम मसाला. तर थोरात मसाले यांची खासियतच अशी आहे की यांचे मसाले पारंपरिक पद्धतीने डंकावर कुटले जातात, चवीला खूप अप्रतिम असतात. त्यामुळे तुम्हाला जर असे पॅकेट मसाले घ्यायचे असतील तर थोरात मसाले यांच्या दुकानावर किंवा इंडिया मार्टमध्ये सहज मिळतील. त्यामुळे चवीला खूप अप्रतिम आहेत असे मसाले नक्की वापरून बघा. तर आजच्या रेसिपीमध्ये मी थोरात मसाले यांचा गरम मसाला 1 चमचा घालून घेणार आहे आणि हा मसाला जो आहे तो फोडणीमध्ये खमंग असा भाजून घेणार आहे. स्लो टू मीडियम गॅसवर 1-2 मिनिट फोडणी चांगली भाजून झाली की मग यामध्ये आपण जे मसाला लावून मटण ठेवलेलं होतं ते घालून घ्यायचं आहे.
मटण शिजवतेवेळी आता खूप छान टीप मी तुम्हाला सांगणार आहे, ती पुढे तुम्ही ऐका. तर आधी मटण जे आहे ते फोडणीमध्ये अगदी व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे आणि सुरुवातीला यामध्ये मीठ घालायचं नाही, कारण मटण जर लवकर शिजवायचं असेल तर मीठ सुरुवातीला घालायचं नाही, नंतर घालायचं. आणि या रेसिपीमध्ये किंवा मटणाच्या चिकनच्या कुठल्याच रेसिपीमध्ये पाणी आधी घालायचं नाही. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झालं की यावर झाकण ठेवायचं आणि झाकणामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. म्हणजे या वाफेने पाणी खाली उतरेल आणि मटणाला चांगला स्टॉक सुटेल. एक 10 मिनिट झाकून ठेवल्यानंतर पुन्हा 10 मिनिटानंतर मी तुम्हाला झाकण काढून दाखवणार आहे मटणाला स्वतःचा स्टॉक किती सुटलेला आहे बघा. पाणी मी अजिबात घातलेलं नाही. मटणाला स्वतःचं पाणी इतकं सुटलेलं आहे की ह्यामध्ये जर तुम्ही मटण शिजवलं ना तर चवीला अप्रतिमच होणार आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. काय किती स्टॉक सुटलेला आहे बघा. आणि ह्या संपूर्ण स्टॉकमध्येच आपल्याला मटण शिजवायचं आहे. मटण शिजेपर्यंत पुन्हा झाकण ठेवायचं आणि आता एक वाटण तयार करून घेऊया. वाटणासाठी कांदा जो आहे, 2 कांदे मी पातळ उभे चिरून घेतलेले आहेत आणि आता तेलामध्ये हलकासा परतवून घ्यायचा आहे. हलकासा सोनेरी रंग आला की मग यामध्ये टोमॅटो थोडासा मऊसूत करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर एक वाटीभर ओलं ताजं किसलेलं खोबरं हे सुद्धा अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचं. खूप लालसर किंवा खूप करपवून घ्यायचं नाही, ओव्हर कुक करायचं नाही, कारण त्याचा फ्लेवर आपल्याला पुढे पदार्थामध्ये आला पाहिजे. हलकासा सोनेरी रंग आल्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर घातली. कोथिंबीर भाजायची गरज नाही, फक्त गरम आहे त्यामुळे मिक्स करून घ्यायची. गॅस बंद करायचा, पूर्ण वाटण थंड करायचं. आणि आता माझ्याकडे पाटा आहे म्हणून मी पाट्यावर वाटून घेणार आहे. तुम्ही मिक्सरमध्ये वाटलं तरी चालेल. पण पाट्यावर वाटण्याची खासियत काय माहिती आहे का, ह्या खोबऱ्याला ना तेल सुटत जातं आणि यामध्ये पाण्याची अजिबात गरज लागत नाही. बघा, जसं जसं आपण वाटत जाऊ ना, ह्या दगडाच्या घर्षणाने तेल सुटतं खोबऱ्याचं आणि मग पदार्थाला चव चांगली येते. एक फेरा झाल्यानंतर मी पुन्हा दुसऱ्या फेऱ्यामध्ये हे चांगलंसं बारीक करून घेणार आहे. तुम्ही बघाल तर मी अगदी शेवटपर्यंत यामध्ये जरासुद्धा पाणी घातलेलं नाही वाटताना आणि मस्त असा मऊसूद लोण्याचा गोळा तयार झालेला आहे. बघा, खोबऱ्याचं वाटण वाटून झालेलं आहे. आता मटण कितपत शिजलेलं आहे ते बघून घेऊया. तर संपूर्ण ह्या स्टॉकमध्ये मी जराही पाणी घातलेलं नाही. या मटणाच्या स्टॉकमध्येच आपल्याला सगळं हे मटण जे आहे ते व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. झाकण काढून घेतलेलं आहे. आता एकदा मी मिक्स करून घेते व्यवस्थित. सगळं मिक्स करून झाल्यानंतर मटण थोडंसं शिजायला लागलेलं आहे की मग यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. मटण चांगलं शिजवून घ्यायचं. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि मग यामध्ये पुढचं साहित्य घालायचं आहे. किती पाणी सुटलेलं आहे बघा, यामध्ये एक्स्ट्राचं पाणी जराही घातलेलं नाही. फक्त या बेसिक गोष्टी जर तुम्ही करून असा पदार्थ बनवला ना तर तुमचा पदार्थसुद्धा चवीला अप्रतिम होणार आहे. मटणाला सुटलेल्या पाण्यामध्येच किंवा चिकनला सुटलेल्या पाण्यामध्येच संपूर्ण रेसिपी करायची. आता यामध्ये वाटलेलं खोबरं घालायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि आता हे खोबरं जे आहे ते मसाल्यामध्ये चांगलं मुरवून घ्यायचं आहे.
म्हणून सगळं मिक्स करून झालं की एक 2 ते 3 मिनटासाठी झाकण लावायचं आणि मसाला जो आहे तो खोबऱ्यामध्ये चांगला मिक्स व्हायला द्यायचा. स्लो टू मीडियम गॅसवर खोबरं चांगलं मसाल्यामध्ये मुरत ठेवायचं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर झाकण लावून 1-2 मिनटासाठी मी वाफवत ठेवणार आणि त्यानंतर जर तुम्हाला वाटलं की रस्सा पातळ करायचा आहे तर थोडंसं गरम पाणी घालायचं. मस्त उकळी आणून घ्यायची आहे. तरी काय सुटलेली आहे बघा मस्त. खूप बेसिक टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या तुम्हीसुद्धा फॉलो केल्या तर तुम्हीसुद्धा असा छान पदार्थ बनवू शकता. तर झणझणीत तरीदार आपलं मटण तयार झालेलं आहे. आता काय करायचं, ताव मारायचा आहे भाकरीबरोबर किंवा भातासोबत. खूप बेसिक बारीक बारीक गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्यामुळे तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा आणि असं झणझणीत मटण नक्की करून बघा. थोरात मसाल्यांचे मसाले जर तुम्हाला ऑर्डर करायचे असेल तर मी नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे चेक करा आणि रेसिपी नक्की ट्राय करून बघा.
चला तर मग रेसिपी कशी झालेली आहे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा आणि अशा छान छान रेसिपीजसाठी तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर आत्ताच सबस्क्राईब करून बाजूला एक छोटी बेल असते ती प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे अशा मस्त मस्त रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आपण भेटू नवीन रेसिपीसहित नवीन भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार.